नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अधीक्षक अभियंता mahavitran Hingoli मार्फत उमेदवारांसाठी जी भरती निघालेली आहे, ज्याला आपण apprentice म्हणतो, ते कशा पद्धतीने भरायचे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी पाहू शकता जाहिरातीमध्ये की आपल्यासमोर तांत्रिकचे चाळीस पद, वायरमॅन ज्याला आपण म्हणतो वीस तांत्रिक चाळीस पद, इलेक्ट्रिशियनचे चाळीस पद व वीस तांत्रिक ज्याला आपण वायरमॅन म्हणतो त्याचे चाळीस पद एकूण निघालेले आहेत. ते कशा पद्धतीने आपण भरायचे आहेत या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जागा भरण्यासाठी किमान दहावी एस एस सी ज्याला आपण म्हणतो ते उत्तीर्ण असणे गरजेचे आहे व तसेच I T आयसुद्धा करणे गरजेचं आहे. तर I T आयमध्ये दोन कोर्सेस हवे आहेत, जे आपण त्याला म्हणतो वीज तांत्रिक व तारतांत्रिक. मराठीमध्ये आपण वीज तांत्रिक व तारतांत्रिक म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन असं म्हणतो. तर या यासाठी आपल्याला उमेदवारांना फॉर्म भरण्यासाठी अठ्ठावीस बारा दोन हजार पासून सुरुवात होणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी अकरा एक दोन हजार चोवीसपर्यंत हे फॉर्म भरू शकता. या याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त अकरा एक दोन हजार तेवीस चोवीस नंतर फॉर्म भरता येणार नाही आणि अकरा एक दोन हजार चोवीसपर्यंतच फॉर्म भरता यावं यासाठी आपल्याला वेबसाईटवर दिलेल्या वेबसाईटवर आपण फॉर्म भरू शकता. तर आपण या सर्व ठिकाणी पाहू शकता की जाहिरातीमध्ये ही एवढी माहिती दिली आहे, ही आपल्याला समजून जाईल की कशा पद्धतीने फॉर्म अप्लाय करायचा आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपण पाहू शकता, वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्या या ठिकाणी पाहू शकता mahavitran apprentice दोन हजार चोवीस Hingoli, जाहिरात क्रमांक पाहू शकता मित्रांनो, जे की आपल्याला ऑफलाईन फॉर्म देत असताना जाहिरात क्रमांक, आस्थापना क्रमांक असा लागतो. एकूण पदे ऐंशी आहेत आणि त्यापैकी इलेक्ट्रिशियन ज्याला आपण वीज तांत्रिक म्हणतो त्यासाठी चाळीस पद आहेत आणि वायरमॅनसाठी चाळीस पद आहेत. तर यासाठी दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि नोकरीचे ठिकाण Hingoli आहे, जे की आपल्याला apprentice करायचे असेल तर apprentice म्हणजे शिकाऊ उमेदवारांसाठी जे आपण शिक शिकणार आहोत त्यामध्ये सुद्धा आपल्याला पेमेंट वगैरे दिली जाते.
खास आणि खास Hingoli जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठीच आहे भरती विद्यार्थी मित्रांनो.
आणि अर्ज छाननी व पडताळणी करण्यासाठी पंधरा जानेवारी रोजी आपली अर्जाची प्रक्रिया म्हणजेच आपण आपला नंबर लागला आहे का नाही हे सर्व काही आपल्या वेबसाईटवरती किंवा ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला दिले जाईल. त्याच्यानंतर अर्जाची पडताळणी व छाननी करण्यासाठी विद्युत भवन मंडळ कार्यालय हिंगोली या ठिकाणी Hingoli या ठिकाणी हे सगळं होऊन विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्याला आप ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी अशी स्क्रीन येईल, त्याच्यामध्ये आपल्याला ही एक विंडो ओपन होईल. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी रजिस्टर ऑर लॉग इन हे दोन ऑप्शन येतील. या ठिकाणी कॅन्डिडेट लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं रजिस्टर शो कॅन्डिडेट आणि लॉग इन कॅन्डिडेट येईल. त्यामध्ये आपल्याला ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचा युजर I D किंवा आपला मेल I D किंवा मोबाईल नंबर इथे टाकून इथे कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर सबमिट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, जे मोबाईलवर आपण रजिस्टर केलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावर ओ टी पी आल्यानंतर ते ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक विंडो ओपन होईल, ते आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.